नामदार हसनसो मुश्रीफ फाउंडेशन व राष्ट्रवादी शिक्षक सेल आयोजित कागलयेथे आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न झाला. नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशन व राष्ट्रवादी शिक्षक सेल यांच्या संयुक्त विद्यमानाने सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षक बंधू भगिनींचा सत्कार व आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन मटकरी हॉल, कागल येथे सन्मान करण्यात आला. या प्रसंगी वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर नामदार हसन मुश्रीफ बोलताना म्हणाले की, शिक्षण व्यवस्थेत येणारे आव्हाने, शाळेत येणारे विद्यार्थी डोळ्यासमोर ठेवून शिक्षकांनी काम करणे गरजेचे आहे. जिल्ह्यातील शाळा आदर्श करण्यासाठी जिल्हा नियोजन मंडळातून 20 कोटींची तरतूद केली असून यातून 100 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व शाळांची दुरुस्ती करणार असल्याचे त्यांनी सांगितले. सर्व शाळांना डिजिटल व ई लर्निंग सुविधा उपलब्ध करणार असून अंगणवाडीकरिता नवीन इमारत बांधण्यात येईल, असेही ते यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी त्यांनी डॉक्टर सुनील कुमार लवटे यांच्या सामाजिक कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. डॉक्टर सुनील कुमार लवटे यांनी कार्यक्रमाला उपस्थित सर्व आदर्श पुरस्कार जाहीर झालेल्या शिक्षक बंधू भगिनींचे अभिनंदन केले व ते बोलताना म्हणाले की, प्रत्येक शिक्षकांनी आपले स्वतंत्र व्यक्तिमत्व निर्माण करून समाजासमोर आदर्श निर्माण केला पाहिजे. यावेळी आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालेल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींचा सत्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर हसन मुश्रीफ व कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच मार्गदर्शक व ज्येष्ठ साहित्यिक, माजी प्राचार्य, महावीर कॉलेज कोल्हापूर डॉक्टर सुनील कुमार लवटे, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमदार शिक्षक मतदारसंघ पुणे आमदार जयंत आसगावकर व प्रमुख उपस्थिती शिक्षक नेते व संचालक कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतसंस्था कोल्हापूर दादासाहेब लाड, संचालक गोकुळ दूध संघ युवराज पाटील बापू, संचालक गोकुळ दूध संघ नाविद मुश्रीफ, संचालक KDCC bank Kolhapur Pratap उर्फ भैया माने आदी मान्यवर व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे नियोजन कागल तालुका शिक्षक सेल अध्यक्ष शंकर संघपाळ यांनी केले. या कार्यक्रमास योगदान देणाऱ्या सर्व पदाधिकारी, शिक्षक बंधू भगिनींचे मनपूर्वक आभार सुकुमार पाटील यांनी व्यक्त केले. Live Maharashtra 9, Kagal.